नमस्कार मित्रांनो, मी संदीप एनके एका नव्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, तुम्हाला जरा विचारलं की लहरीबाई कोण आहेत, आपल्याला माहीत आहे का, तर शंका निर्माण होईल आणि तुम्ही हो लहरीबाई कोण आहेत हे माहीत आहे हे सांगण्याची शक्यता जरा कमीच आहे. बरं, आता जर विचारलं शांताबाई कोण आहेत, ती शांताबाई जी इकडून तिकडं मारुती चक्रा तुझा ग नखरा शांताबाई, आता हे जवळजवळ सगळ्यांना समजलं असेल. इथं शांताबाई समजायला क्षणाचाही वेळ लागला नाही, पण लहरीबाई कोण असा प्रश्न आपल्याला पडला, कारण आपल्या लक्षात त्याच गोष्टी येतात ज्या आपल्याला आवडतात, ज्याला आपण प्रोत्साहन देतो. या ठिकाणी कलेचा विचार केला तर आपण शांताबाईला चुकीचं ठरू शकत नाही, पण आपली ग्रहणशक्ती इतकी कमजोर झाली की आपण काहीही घ्यायला लागलो. मित्रांनो, डोपामाइन नावाचं एक केमिकल आपल्या मेंदूमध्ये स्रवत असतं. हे डोपामाइन आनंद देतं, मजा देतं, ती गोष्ट वारंवार करायला लावतं, ऐकायला लावतं, पाहायला लावतं. आज सोशल मीडियावर अनेक व्हिडिओ व्हायरल होताना दिसतात. एखादा हॉट डान्स, काही शिव्या देणारे टपोरी टाईप व्हिडिओ, काहीतरी मोकार व्हिडिओ. उदाहरणार्थ एका व्हिडिओत एक महिला म्हणते, मला पादायला येतं. मग ती कधी आणि कशी पादते हे सांगतं. विशेष म्हणजे ती पादूनही दाखवते. हे आणि अशा प्रकारच्या लाखो व्हिडिओने सोशल मीडिया खचाखच भरला आहे आणि कळस म्हणजे यांचे सबस्क्रायबर आणि फॉलोअर्स हजारो लाखोत आहेत. यावरून आपल्या मेंदूतील डोपामाइन किती चुकीच्या ठिकाणी आपण वापरतोय लक्षात आलं असेल. यामुळे चांगले व्हिडिओ बनवणारे कलाकार, कवी, लेखक, चांगले क्रिएटर आपल्यासमोर येत नाहीत. जे येतात त्यांना रिस्पॉन्स न मिळाल्यामुळे तेही आपलं काम थांबवतात, कारण लोकांची ग्रहण करण्याची पावर फार कमकुवत झाली, ते काहीही घ्यायला लागलेत. याचमुळे कोणी लहरीबाईवर व्हिडिओ बनवत नाही, कारण त्यांना माहिती आहे की लोकांना शांताबाई आवडते, मग लहरीबाई कोण ऐकणार, कोण पाहणार. त्यामुळे मग सोशल मीडियावर लहरीबाईंसारख्या कर्तृत्ववान महिलांना आपण व्हॅल्यू देत नाही आणि त्यांचे कष्ट, त्यांचं समाजासाठी, निसर्गासाठीचं काम यावर आपण साधा विचारही करत नाही आणि मग आपल्याला लहरीबाई आठवत नाही. तर चला आजच्या व्हिडिओ जाणून घेऊ लहरीबाई कोण आहेत आणि त्यांचं कर्तृत्व काय आहे. तर मित्रांनो, लहरीबाई या मध्य प्रदेशच्या डिंडोरी या आदिवासी जिल्ह्यातील असून 150हून अधिक भरडधान्याच्या प्रजातींचं त्यांनी संवर्धन केलं आहे. त्या भरडधान्याच्या जाती जपून ठेवल्या आहेत. या अतिशय महत्त्वाच्या कामाबद्दल भारत सरकारनं त्यांना भरडधान्याच्या भारतातील ब्रँड ॲम्बेसेडर म्हणून घोषित केलं आहे आणि युनेस्कोनं त्यांचा 2023 साली इयर ऑफ the millets या पदवीनं घोषित केलं आहे. तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लहरीबाईंचं कौतुक केलं आहे आणि यावर्षी प्रजासत्ताक दिनानिमित्त जिल्हा कलेक्टर ऑफिसमध्ये त्यांना झेंडावंदनाचा मान मिळाला. त्याचबरोबर जिल्हाधिकारी विकास मिश्रा यांनी आपल्या सभागृहात लहरीबाईंचा फोटोही लावला आहे. त्यांच्या या कार्याला मानाचा मुजरा. धन्यवाद मित्रांनो.